तालुक्याच्या नांदुरी दुमाल्यात घडली हृदयास हेलवणारी घटना. तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तर घटनेनंतर चिखलीचे ग्रामस्थ झाले संतप्त. गावच केले बंद. आरोपीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करा, पीडित परिवारासह नागरिकांची मागणी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
नमस्कार, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा sangamner शहरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती sangamner तालुक्यातली आणि बातमी आहे ती मंजुळा शिवाजी हासे, राहणार चिखली, वय वर्ष सत्तेचाळीस या महिलेने दिलेल्या फिर्यादीवरूनच sangamner पोलिसांनी रवींद्र कारभारी साबळे वय वर्ष तीस, लता कारभारी साबळे, कारभारी दादा साबळे सर्व राहणार नांदुरी दुमाला, तालुका sangamner यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे सहा ऑब्लिक तीनशे तेवीस ऑब्लिक पाचशे चार ऑब्लिक पाचशे सहा ऑब्लिक चारशे अठ्ठ्याण्णव ए ऑब्लिक चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. प्रेक्षकांनो, sangamner पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रवींद्र कारभारी साबळे हा सी आर पी एफ मध्ये नोकरीस आहे. मयत आरती असे हिचा विवाह दोन हजार वीस मध्ये रवींद्र याच्यासोबत मोठ्या थाटात संपन्न झाला होता. चार वर्ष सुखी संसार करत असताना अचानक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आरतीच्या वडिलांना आरतीचा फोन आला आणि फोनवर आरतीच्या रडण्याचा आवाज येत होता. ही घटना आरतीच्या वडिलांनी आरतीच्या आईजवळ कथन केली. जावई रवींद्र काही मुलांसोबत दारू पिण्यास गेल्या कारणाने आरती आणि रवींद्र यामध्ये वाद झाला होता. आरतीने रवींद्र याला तू दारू पिण्यास जाऊ नको असे सांगत असताना रवींद्रने आरतीला चाकूचा धाक दाखवत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. लग्न झाल्यानंतरच्या पाचच दिवसांनी दारू पिण्यास रवींद्र याने सुरुवात केली होती. तसेच आरतीच्या सासू सासऱ्यांनी देखील तुझ्या आईवडिलांनी हुंडा दिलेला नाही म्हणून छळ करण्यास सुरुवात केली होती. आरतीच्या वडिलांनी हा वाद सामंजस्याने मिटण्याचा प्रयत्न केला, मात्र रवींद्र हा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. याच वादाचे परिवर्तन पुढे भांडणं झाले तरी देखील समारोपचार हा वाद मिटवला गेला होता. मात्र एक जून दोन हजार चोवीस रोजी आरतीच्या वडिलांना आरतीच्या सासऱ्याने फोन करून सांगितले की तुमच्या मुलीने राहत्या घरात गळफास घेतलाय. सदर घटनेची माहिती मिळताच आरतीच्या नातेवाईक आरतीच्या सासरी आले. आरतीच्या सासरी आरतीची साक्षी नावाची भाची होती. सदर घटनेबाबत तिला विचारणा केली असता तिने मला याबाबत काहीच माहीत नाही असे कारण सांगितले. सदर घटनेची माहिती sangamner तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांना मिळताच सदर घटनास्थळी कर्मचाऱ्यांसह दाखल झाले. आरतीचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत काढून पुढील तपासणीसाठी घुलेवाडी या ठिकाणी पाठवला गेला. मात्र घडलेल्या घटनेबाबत संपूर्ण चिखली गावामध्ये तणावाचे वातावरण तयार झाले आहे. मात्र जोपर्यंत सदर आरोपी वरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होऊन आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही अशी भूमिका आरतीच्या नातेवाईकांसह चिखलीच्या ग्रामस्थांनी घेतली आहे. यावेळी सदर घडलेल्या घटनेबाबत चिखलीमधील ग्रामस्थांनी आणि नातेवाईकांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे. जाणून घेऊया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
करणार आहे. ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव पूजा किरण शिरोळे.
कुठं राहिलाय आपण?
मी मुंबईत राहते.
शिक्षण किती झालेलं आहे तुमचं?
बी सी एस झालेलं आहे माझं.
अच्छा, जे मयत झालेले आहे ते तुमचे कोण?
ती माझी बहीण आहे.
अं, काय वाटतं तुम्हाला त्या संदर्भात, जी घटना घडली त्या घटनेसंदर्भात काय वाटतं?
ती घटना अशी घडली आहे की त्यांनी तिला मारली आहे आणि ते त्यांनी असं दाखवलं की तिने सुसाईड केलं आहे. पण तिथे प्रत्यक्षात गेल्यानंतर माझ्या आई आणि भाऊ जेव्हा गेले, जेव्हा पोहोचले, त्यांनी जेव्हा तिला बघितलं तिथे, तर ते कोणीही तिथे सांगू शकतं की ते सुसाईड नव्हतं अजिबात. पण तिला मारून लटकवलेली होती. पण अगदी कोणीही कोणीही सांगेल तिथे.
काय कारण मार मारून लटकवण्याचं कारण काय वाट का वाटतं असं?
कारण तो माणूस त्रासच तिला तो तेवढा देत होता. व्यसन करायचा, दारू प्यायचा, गुटखा खायचा, तंबाखू खायचा, सगळ्या प्रत्येक प्रकारचे व्यसन होतं त्याला. आणि व्यसन तिला ती जर नाही म्हणाली ना की व्यसन नका करू, की तिला मारहाण करायचा.
जी घटना घडली, जी मयत तुमची बहीण होती, तिला तुम्ही कधी फोनवर तुमचं संभाषण किंवा समक्ष मयत होण्या अगोदर कधी झालेलं आहे का?
हो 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 ती म्हणजे मला जेव्हा कळलं की ती एक्सपायर झाली आहे, त्याच्या दोन तासाआधी माझं तिच्याशी बोलणं झालेलं. थोडीशी टेन्शनमध्ये होती. तिच्या बाळाला दाखवलं तिने मला, ती खेळतंय म्हणून. पण जेव्हा तिने तिच्याकडे कॅमेरा केला, व्हिडिओ कॉल चालू होता माझा, तेव्हा ती थोडीशी टेन्शनमध्ये वाटली मला. तर मला असं वाटतंय की नक्कीच तो काहीतरी बोलला असेल तिचा नवरा तिला, म्हणूनच ती टेन्शनमध्ये होती. किंवा मग त्यांच्यात भांडणं झालेले असतील, तो बाहेर गेला असेल दारू वगैरे प्यायला, नंतर येऊन त्यांनी तिला मारहाण केली असेल आणि आणि मारून टाकल्यानंतर तिला लटकवली असेल.
जो बाळाचा तुम्ही उल्लेख केला ते बाळ देखील आता तुमच्या बरोबर आहे की त्यांच्या बरोबर आहे?
ते बाळ मिसिंग आहे, अजूनपर्यंत सापडलेलं नाहीये, कुणाला दिसलंही नाहीये. ते बाळ आणि तिच्या घरचे सासरकडचे अजूनपर्यंत समोर आले नाहीयेत.
बाळाला शोधण्याचा तुम्ही प्रयत्न केला का तुमच्या घरच्यांनी कोणी?
तिने त्यांनी तिथे विचारलं सगळ्यांनी, पण ते सांगायलाच तयार नाहीये की बाळ कुठे गेलंय.
तुम्हाला काय वाटतं आता काय व्हायला पाहिजे?
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला आमच्या बाळाचा पण शोध लागला गेला पाहिजे की बाळ कुठे आहे.
आता तुमची तक्रार घेतली का पोलिसांनी?
हो, घेतली आहे, पण त्याच्यावरती त्यांनी काय ॲक्शन घेतली अजूनपर्यंत माहीत नाही आम्हाला.
पोलिसांनी तक्रार घेताना तुम्हाला काही त्रास जाणवला किंवा असं काही झालं नाही?
नाही.
तुम्हाला सहकार्य मिळालं पोलिसांचं?
हो, मिळालं.
प्रेक्षकांनो, जर आपण इथं बघितलं तर संगमनेर तालुक्यातील चिखली हे गाव आज बंद पुकारण्यात आलेलं आहे आणि त्याला कारण देखील जी घडलेली घटना आहे ही घटना चिखलीकरांच्या जिव्हाळ्याची आहे. त्यांच्या गावच्या मुलीची हत्या किंवा आत्महत्या जे काही आता पोलिसातून ते उघड होईलच, परंतु त्या संदर्भात आज गावकऱ्यांनी देखील चिखली गाव हे बंद पुकारलेलं आहे. या ठिकाणी काही गावकरी त्यांच्याशी आपण बोलत आहोत. काय आज गाव बंद केलेलं आहे आणि त्या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया देणार?
आमच्या चिखली गावची आमची कन्या आरती तिचा नांदुरी दुमाला येथे निर्घृणपणे तिची हत्या करली.
हत्या करण्यात आली.
मग तिच्या तिच्या म्हणजे तिला न्याय मिळला मिळाला पाहिजे आणि त्या कुटुंबाला शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आमचं चिखली गाव हे आम्ही पूर्णपणे बंद ठेवले बंद ठेवलेलं आहे असं.
आज पूर्णपणे बंद आहे.
काय बोलणार काका तुम्ही?
साधारणतः असं प्रत्यक्षदर्शी पाहण्यात येतं की एवढ्या अलीकडच्या काळामध्ये चिखली, मंगळापूर, चिखलीच्या दोन घटना झाल्या, मंगळापूरची एक घटना झाली आणि सदर सर्व मुली त्या भागातच दिलेल्या आहे. आणि मागचे दोन मुलींच्या बाबतीत चौकशी केली तर तपासात असं निष्पन्न झालं की सासरवाडीकडच्यांनीच त्यांचा कट करून मारण्यात आलेला आहे.
मारले गेले.
तर इथून पुढे ग्रामस्थांना, चिखली ग्रामस्थांना योग्य न्याय नाही मिळाला तर ते रस्ता रोकोच्या आंदोलनाच्या पवित्र्यात राहतील.
रस्ता रोको करणार.
तेव्हा पोलीस प्रशासनाला व सर्व प्रशासनाला विनंती करतो की आपण योग्य त्या पद्धतीने कार्यवाही करून मुलीच्या नातेवाईकांना तसंच ग्रामस्थांना न्याय द्यावा.